हम्म, मडी तो कुत्रा बघा, जर्मन शेफर्ड बघा, समोर नांगरणी चालू आहे बघा. काय लँडस्केप आहे बघा. अरे अरे अरे, क्लायमेट पूर्ण चेंज झालं आहे इकडे आता. समोर पाहताय तो दाबोसा वॉटरफॉल.
स्टार्ट करून कधी करणार?
इथून जाणार आहोत जयविलास पॅलेस पाहण्यासाठी, जवळच आहे इथून. जयविलास पॅलेसला यायचं असेल ना तर जसं तुम्ही मारुती मंदिरमधनं मागणं बाहेर आलात ना, इथून हा सरळ रूट आहे. त्याच्या इथून एक अशी कमानी आहे, म्हणजे आखडा लावला आहे, तिथून सरळ जायचं. रोड थोडा खराब आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, सो आपण काय कुठे आतमध्ये जाऊ शकत नाही. तर बाहेरनं आपण जस्ट बघायचं आणि त्यानंतर निघायचं. जर जास्त चिखल असेल तर मी जाणार पण नाही पुढे. तर बघूया कसा रोड आहे. हम्म, मडी असाच रोड आहे. बघ कशी आली बाहेर. तुम्हाला इथे यायचं असेल तर गुगल मॅपच लागेल जयविलास पॅलेस पाहण्यासाठी बाहेरून.
पोचलोच आता.
हा हा पोचलोच आहे ना आपण, दिसला ना बाजूला,
मला तर काही नाही करायचं.
हे काय समोर पोचलो आपण. हा जयविलास पॅलेस, हा तुम्ही पाहताय तो जयविलास पॅलेस. अनेक चित्रपटांची शूटिंग इथे होते. ग्रेट ग्रँड मस्ती त्याची शूटिंग ह्याच महालात झाली असं सांगतात. हे या जयविलास पॅलेसचा इतिहास दिला आहे की एकोणीसशे एकेचाळीसमध्ये हा बांधण्यात आला. फ्लाईट लेफ्टनंट श्रीमंत महाराज यशवंत मार्तंड मुकणे महाराज ऑफ जव्हार यांनी इंग्लंडहून परतल्यावर याचे बांधकाम केले. जवळपास हा महल एकशे पंचेचाळीस एकरमध्ये पसरलेला आहे.
तर मुख्य रोडला आलो आहोत आपण. इथून आता जाऊया आपण जवाहर मार्केटला. वाजलेत आता सव्वा एक. हनुमान पॉईंट झालेला आहे, हनुमानाचं मंदिर झालं आहे. सनसेट पॉईंट तर आता होणार नाही. शिरपामाळ, दाबोसा, हिरडपाडा धबधबा, आता हे तीन पॉईंट करूया, ते या एकाच लोकेशनला आहेत.
मार्केटला यायचं होतं.
तर आपण जाऊया इथे मार्केट पाहूया. त्यानंतर आपण आता आहोत जव्हार मार्केटला. शिर शिरपामाळ कुठे आहे? शिरपामाळ सरळ आहे का? ठीक आहे, thank you. चला आधी शिरपामाळला जाऊया. शिरपामाळ हे ऐतिहासिक स्थळ आहे.
मीटर्स नंतर राईट टाईप आहे.
तो कुत्रा बघा, जर्मन शेफर्ड बघा, असं बाहेर बघतो. अरे चला, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं एक ऐतिहासिक स्थळ शिरपामाळ. चला, आपण आता आहोत शिरपामाळ या ठिकाणी. शिरपामाळ हे असं ठिकाण आहे जिथे ज्यावेळी महाराज सुरतेवर स्वारी करण्यासाठी गेले होते त्यावेळी त्यांची इकडचा जव्हारचे पहिले राजे विक्रमशाह यांची इथे भेट झाली. हे या जागेचे महत्त्व करत होते. त्यावेळी इकडचे पहिले राजे विक्रमशाह जव्हारचे, त्यांनी महाराजांना शिरपेच देऊन त्यांचे इथे स्वागत केले होते. असं या ठिकाणाचं महत्त्व आहे. नाचणीची भाकरी आहे, कुळदाचं पिठलं, बेसनचं पिठलं, सॉरी हे बेसनचं आहे, ते कुळदाचं पिठलं आहे, कांदा, तिखट चटणी आणि लोणचं. असा आजचा काही मेनू आहे. तर देवराई हॉटेल आहे कुठे, शिरपामाळच्या जस्ट बाजूलाच. हे शिरपामाळ आहे, त्याच्या बाजूला जस्ट देवराई हॉटेल. तिकडे जेवलो, पाऊस होता म्हणून जरा थांबलो होतो. तर जवळपास तीन वाजलेत.
काळमांडवी वॉटरफॉल बंद आहे, म्हणजे आज विकेंड आहे त्यामुळे पोलीस बंदोबस्त आहे असं सांगतायत इकडचे. आणि दाभोसा आपल्याला जाता येईल, तर आपण आता जाऊया दाभोसासाठी. दाभोसा इथून जवळपास सोळा किलोमीटर आहे शिरपामाळपासून. तर आधी दाभोसा म्हणजे सोळा म्हणजे सत्तावीस मिनटं लागतील आपल्याला. हे बघा इथे आहे, आपल्याला जायचं आहे दाभोसाने हिरकपाडा, दाभोसाने हिरकपाडा वॉटरफॉल. चारोटी समोर नांगरणी चालू आहे बघा, दोन बैलजोडी. इथे डॅम भरपूर आहेत, जयसागर झाला, खडखड झाला, जायला प्रॉब्लेम नाही आहे, पण आता ते थोडं लांब लांब आहेत सगळे. आणि आपल्याकडे आज एक दिवसाचाच प्लॅन आहे, स्टेचा प्लॅन नाही आहे. काय लँडस्केप आहे बघा, खड्डेवाला रोड, कडक, सगळा हिरवागार. कसा रोड आहे, काय व्ह्यू आहे बघा ना तुम्ही. आणि दाभोसा किती लांब आहे इथून?
अं, दोन किलोमीटर दाभोसा आहे, तिथून मग आतमध्ये जावं लागेल तुम्हाला.
हिरकपाडा आणि हिरडपाडा त्या साईडला ना.
हिरडपाडा तर तिकडे राहिला.
मग इथून आहे का पुढून जायला?
इथून तुम्ही आता दाभोसाला जा, नंतर मग हिरडपाड्याला तिकडनं जाता येते. इथे आता बघा,
किती म्हणजे किती दोन किलोमीटरच आहे ना?
मेन रोडपर्यंत दोन किलोमीटर, नंतर मग तीन चार किलोमीटर आतमध्ये आहे.
चालत जायला लागतं, बाईक जाते ना?
नाही, बाईक जाते, मध्ये जावं.
ठीक आहे चालेल, ठीक आहे. म्हणजे इथून दोन किलोमीटरच आहे ना, ठीक आहे. चला आलो दाभोसा वॉटरफॉल, दोन किलोमीटर. वरच बघ, बापरे, त्या तिकडे पण कडक.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. बापरे, खडी चढाई. कसली पानं ती?
कोंब
हा, म्हणजे भाजी करायची.
भाजी करायची.
ते दाबोसा वॉटरफॉल कुठे जवळ आहे का?
सरळ
उतर. समोर पाहताय तो दाबोसा वॉटरफॉल. जव्हारचा जो समोर दिसतो तो वॉटरफॉल आहे, तिथून खाली यायला रस्ता आहे, पण तो बंद आहे पर्यटकांसाठी, कारण फ्लो तुम्ही बघू शकता किती जास्त आहे. तर इथूनच आता वॉटरफॉल बघायचं. चला आता दाबोसा पाहिलाय, इथून आता हिरडपाडा वॉटरफॉल पाहायला जाऊया आणि तिथून मग घरी, म्हणजे रिटर्नच्या दिशेने. तर थोडं पावसाच्या आधी म्हणजे एक दोन सरी झाल्यानंतर आलो असतो ना आपण, तर आपल्याला खाली जायला मिळतं, म्हणजे जूनच्या एंड वीकला वगैरे. इथून खाली जायला रूट आहे हा जो आहे ना, इथून खाली जाऊ शकता तुम्ही. पण आता ज्या प्रकारे फोर्स आहे पाण्याचा, खाली जाणं शक्य नाही आहे. आहे जातोय आपण हिरडपाडा धबधबा वरती. काळ मांडवी तर काय होणार नाही, तर ॲटलिस्ट हा बघून येऊया हिरडपाडा. कडक पाण्याचा प्रवाह बघा केवढा. हिरडपाडा धबधबा खूप जास्त आतमध्ये आहे. इकडे असणारे लोकेशन्स थोडे लांब लांब आहेत. हिरड हिरडपाडा धबधबा पोचलो. हिरडपाडा हिरडपाडा धबधबा पाहिला आता. फार अवाढव्य धबधबा आहे, म्हणजे एवढा पाण्याचा प्रेशर. खाली जाऊ शकतो पण ते रिस्क आहे थोडं वाटतं, कारण ते तिकडे होती पोरं, ती सांगत पण होती की पाणी म्हणजे खूप जास्त फ्लो असल्यामुळे तिकडून पण पाणी, ह्या साईडने पण पाणी जातं, थोडं रिस्की आहे ते. सो खाली काय गेलो नाही, वरतून धबधबा पाहायचं, कारण कारण आधीच लोणावळ्याचे वगैरे भुशी डॅमचे वगैरे बघितलेले आहेत इन्सिडेंट. पाण्याच्या समोर आपलं काय चालणार नाही, निसर्गासमोर आपण लहानच आहोत अजूनही. चला आता मार्केटला जाऊया, जव्हार मार्केट, नाश्ता करूया, मोबाईल थोडा चार्ज करूया आणि मग बॅक टू होम. Hiradpada dam. पाणी अजून वाटतं भरलं नाही तेवढं. हा लागला होता. अरे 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 मस्ती चालू आहे त्याची, बुटाचा आवाज घेतो. चल तिथून पण पाणी उतारावर जेवढ्या काय आहेत ना शेतजमिनी, त्यांचे फायदे आहेत. एका ह्याच्यात पाणी भरलं की खालच्या ह्याच्या खालच्या मळ्यात जातं. ते टप्प्याटप्प्याने सगळ्या मळ्या मळे पाणीने भरून जातात. पण आता हा हिरडपाडा कुठे जास्त हे नव्हता, आतमध्ये आहे खूप तो गावागावामध्ये जाऊन. आणि हे लोकेशन्स जे आहेत ना, आता तो दाबोसा वॉटरफॉल ते हिरडपाडा खूप लांब आहे तसं बघायला गेलं तर, जवळपास द चौदा ते पंधरा किलोमीटर अंतर आहे दोघांमध्ये. आणि दाबोसा पण जव्हारपासूनच अर्ध्या तासावर आहे, जवळ अर्धा पाऊण तासावर आहे. तर कसं ते लांब लांब आहेत त्यामुळे जास्त लोक येत नाहीत असं मला वाटतं. फक्त वॉटरफॉल हे दोन पाहण्यासाठीच नाही पण बाकीच्या गोष्टी पण आहेत. काळमांडवी पण वेगळ्या रूटला आहे, एकदम नाशिकला त्या साईडला जाताना आहे तो, त्या रूटला आहे.
बरेच आमचं दहा पंधरा वर्ष झालं चालू आहे आमचं सर. म्हणजे इथं वारली पेंटिंग जे आहे ना, ते पूर्वीपासून म्हणजे इकडचे चालू
आणि हे रंग कसले असतात? हे व्हाईट रंग आहेत, सफेदवाला, म्हणजे कशाने हे करतात ते?
हा बॅकग्राऊंड जो आहे ना तो टेराकोटा कलर राहतो.
हां, ओके.
पहिल्यांदा मातीचा कलर वापरायचा, आता व्हाईट कलर वापरतो बहुतांश. त्याच्या आधी आम्ही तांदळाचं पीठ नाही वापरायचं, पेंटिंग करायचं.
आणि ह्या फ्रेम्स कितीला आहे? ते सांग ना.
चला आता वाजलेत सहा. आपले जव्हारचे चार ते पाच ते सहा पॉईंट कव्हर करून झालेत आणि आपण आता रिटर्न मुंबईला निघतोय. ॲज पर मॅप दहा सव्वा दहा दाखवतोय, वाडा ठाणे करत. तर बघूया किती वाजता पोचतो ते.
सगळं धुकं आता खाली उतरले असं वाटतंय. संध्याकाळचे सहा वाजले. भारी नजारा आहे. क्लायमेट पूर्ण चेंज झालं आहे इकडे आता. सगळे ढग खाली आलेत, फॉग, सगळा फॉग. आता आपण जव्हारवरनं मुंबईसाठी निघालो. आज आपण पाच ते सहा लोकेशन कव्हर केले जव्हारमधले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे सेंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.